आयुष्यभर निरोगी राहायचं असेल तर या 55 गोष्टी आवश्यक लक्षात ठेवा. नंबर 1, ज्यांना पुरळ येत असेल त्यांनी कारल्याचे पाणी प्यावे, त्यामुळे पुरळ कमी होतील. नंबर 2, कपड्याच्या डागावर आले चोळल्याने डाग दूर होतात. नंबर 3, जर तुम्ही सकाळचा नाश्ता केला नाही तर काही दिवसातच तुम्हाला ॲसिडिटीच्या समस्येला सामोरे जावे लागेल. नंबर 4, थंड पाणी प्यायल्यानंतर चहा प्यायल्याने दातांचा त्रास होतो. नंबर 5, जर तुम्ही रोज सकाळी उठून रिकाम्या पोटी एक ग्लास कोमट पाण्यात चिमूटभर मीठ टाकून प्यायले तर तुमच्या शरीरातील बहुतेक रोग उद्भवण्याआधीच दूर होतील. नंबर 6, मॅग्नेशियम हाडांसाठी कॅल्शियम इतकेच महत्त्वाचे आहे आणि हे दोन्ही घटक काजूमध्ये आढळतात, ज्यामुळे हाडे मजबूत होतात. नंबर 7, रात्री झोपण्यापूर्वी दुधात वेलची टाकून प्या, हे डोळ्यांसाठी खूप फायदेशीर आहे. नंबर 8, गर्भधारणेदरम्यान कॉर्न खाणे आरोग्यासाठी फायदेशीर मानले जाते, यामुळे तुमचे मूल निरोगी जन्माला येते. नंबर 9, रोज एक ग्लास शुद्ध गाईचे दूध रिकाम्या पोटी प्यायल्यास शरीर मजबूत राहते. नंबर 10, गोलगप्पे किंवा त्याचे पाणी प्यायल्याने उलट्या, जुलाब, कावीळ आणि आतड्याची जळजळ या समस्येपासून आराम मिळतो. नंबर 11, तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की गूळ आणि कांदा एकत्र सेवन केल्याने तुमची उंची वाढू शकते. नंबर 12, मॅगीचे सतत सेवन केल्यास प्रजनन क्षमता हळूहळू कमी होऊ लागते. हे मॅगीमध्ये आढळणाऱ्या लेड नावाच्या पदार्थामुळे होते. नंबर 13, कोणत्याही प्रकारची सर्दी बरी करण्यासाठी आंबट दही, गूळ आणि काळी मिरी पावडर मिसळून खा. हे खाल्ल्याने सर्दी लवकर बरी होते. नंबर 14, मखाण्याचे सेवन केल्याने शुगरपासून कायमची सुटका मिळू शकते. त्याचे सेवन केल्याने शरीरात इन्सुलिन तयार होऊ लागते आणि साखरेचे प्रमाण कमी होते आणि मग हळूहळू तुम्हाला मधुमेहापासून आराम मिळतो. नंबर 15, जे लोक नाश्ता करत नाहीत त्यांच्या मेंदूला हानी पोहोचू शकते. नाश्ता न केल्याने मेंदूची कार्यक्षमता कमी होते, त्यामुळे सकाळी नाश्ता केलाच पाहिजे. नंबर 16, जर तुमचे हातपाय दुखत असतील तर त्यामागचे कारण म्हणजे चहा. चहामुळे आपल्या हाडांवर परिणाम होतो, हाडे कमजोर होऊ लागतात. नंबर 17, बेसनामध्ये दूध आणि लिंबाचा रस मिसळून पेस्ट बनवा आणि नंतर हा पॅक आठवड्यातून एकदा चेहऱ्यावर लावा. यामुळे चेहऱ्यावरील गड्डे आणि डागही दूर होतील. नंबर 18, सकाळी ब्रश करताना कोलगेटमध्ये थोडा बेकिंग पावडर टाकून ब्रश करा. असे केल्याने पिवळे आणि घाण दात साफ होतात. आठवड्यातून 2 ते 3 वेळाच हे करा. नंबर 19, जखमेची सूज दूर करण्यासाठी कांदा जाळून त्यात थोडी हळद मिसळून जखमेवर लावल्याने सूज कमी होते. नंबर 20, ज्या महिला सकाळी उठल्यानंतर लिंबू पाणी वापरतात त्यांच्यासाठी हे खूप फायदेशीर आहे, कारण लिंबूमध्ये व्हायटमिन सी असते जे त्वचेला चमक देण्यास मदत करते. नंबर 21, कोल्ड्रिंक्स आणि कोल्ड कॉफीच्या अतिसेवनामुळे किडनी लवकर खराब होते. नंबर 22, जंक फूड कमी खा. यामुळे लठ्ठपणा तर वाढतोच, पण त्यात कॅन्सर निर्माण करणारे घटकही असतात. नंबर 23, तुमचा विचार आणि दृष्टिकोन नेहमी सकारात्मक आणि प्रगतिशील ठेवा. नकारात्मक विचार करणाऱ्याशी जास्त संवाद साधू नका. नंबर 24, रात्री लवकर झोपण्याची आणि सकाळी लवकर उठण्याची सवय लावा. नंबर 25, हलका व्यायाम करा आणि हेल्दी नाश्ता करत राहा.
नंबर 26, ऑफिसचे काम कधीही घरी आणू नका. ऑफिसचा दबाव आणि तणाव तिथेच सोडून या आणि आपल्या कुटुंबासोबत आनंद घ्या. नंबर 27, तुमची टू do list rose update करा, म्हणजेच तुम्हाला दिवसभरात जे काही काम करायचे आहे त्याची यादी बनवा. नंबर 28, अन्न नेहमी हळूहळू चावून खा, ते तुमच्या आरोग्यासाठी आणि पचनासाठी खूप चांगले राहील. नंबर 29, वाचनाची सवय जोपासा, म्हणजे रोज एखादे चांगले पुस्तक किंवा चांगले साहित्य वाचा. यामुळे तुमचे ज्ञान तर वाढतेच, पण तुम्हाला सकारात्मक बनून सर्जनशीलताही वाढेल. नंबर 30, वर्तमानपत्र वाचा किंवा बातम्या पहा, जेणेकरून तुमची माहिती अपडेट राहील. नंबर 30, बसताना नेहमी लक्षात ठेवा की आपले पाय एकमेकांवर टाकून बसू नका. यामुळे रक्तभिसरणात अडथळा निर्माण होतो, ज्यामुळे पाठदुखी, कंबरदुखी याशिवाय व्हेरिकोज वेन्स आणि स्पायडर वेन्सचा त्रास होतो. नंबर 32, खूप उंच हील घालू नका. 2 इंचापेक्षा जास्त हील घातल्याने आरोग्याला हानी पोहोचते. नंबर 33, कॅम्प्युटरवर सतत काम करू नका. त्याचा परिणाम डोळे, खांदे आणि मानेवर होतो. थोडा मध्ये ब्रेक घ्या, काही सेकंद डोळे बंद करा आणि मान आणि खांदे फिरून आराम करा. नंबर 34, नेहमी तुमच्या मोबाईलवर व्यस्त राहू नका. जेव्हा तुम्ही कुटुंबासोबत असाल किंवा फिरायला जात असाल तेव्हा तुमचा मोबाईल बंद करणे चांगले राहील. नंबर 35, हायजीनची काळजी घ्या. ओरलपासून ते पर्सनल हायजीन हे केवळ तुमच्या व्यक्तिमत्वासाठीच नाही तर उत्तम आरोग्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. नंबर 36, खाण्यापूर्वी आणि जेवण तयार करण्यापूर्वी हात साबणाने स्वच्छ धुवा. नंबर 37, खोकलताना आणि शिंकताना हात किंवा रुमाल तोंडावर झाकून ठेवा. नंबर 38, झोपण्यापूर्वी दात घासूनच झोपा. नंबर 39, औषध घेतल्यानंतर चहा प्यायल्याने एखाद्या व्यक्तीचे यकृत खराब होऊ लागते, कारण चहा आणि औषध यांचे मिश्रण आरोग्यासाठी खूप हानिकारक आहे, जे हळूहळू यकृत खराब करू लागते. नंबर 40, जर तुम्हाला घरातून पाल घालवायचे असतील तर घराच्या प्रत्येक कोपऱ्यात लसणाच्या पाकळ्या ठेवा, यामुळे पाल येण्यापासून बचाव होईल. नंबर 41, चेहऱ्यावरील सुरकुत्या दूर होत नसतील तर उकळलेले बीटरूट आणि जास्त पाणी प्या. नंबर 42, रोज रात्री झोपण्यापूर्वी 2 लवंगा आणि 1 ग्लास पाणी प्यायल्यास ॲसिडिटी, बद्धकोष्ठता आणि पोटदुखीचा त्रास होत नाही. नंबर 43, कानात काही समस्या असल्यास किंवा कानात खाज असणे किंवा कानात वेदना होत असल्यास किंवा ऐकू कमी येत असल्यास तर सकाळ संध्याकाळ कानात कलोंजीच्या तेलाचे 2 थेंब टाकून त्या तेलाने कानाला 5 मिनिटे मसाज करा. कानाच्या प्रत्येक आजारांपासून आराम मिळेल. नंबर 44, जर तुम्हाला तुमचा मेंदू कॅम्प्युटरसारखा तीक्ष्ण बनवायचा असेल तर रात्री भिजवलेले बदाम खा आणि डोक्याला मोहरी किंवा खोबरेल तेलाने मसाज करा. नंबर 45, जर लघवी थेंब थेंब येत असेल तर समजून घ्या की तुमची किडनी नीट काम करत नाहीये. नंबर 46, नखावर तेल मसाज केल्याने सांधे आणि गुडघे मजबूत होतात आणि वृद्धत्व लवकर येत नाही.
नंबर 47, दह्याचे सेवन केल्याने डिप्रेशन आणि मानसिक दबावातून आराम मिळतो. दह्याचे सेवन आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे आणि ते आपले पोट थंड ठेवते. नंबर 48, मुळाचा रस डोक्यावर लावल्याने तुमचे केस कधीही पांढरे होणार नाहीत. नंबर 49, खरबुजाची साले उकळून त्या पाण्याने तोंड धुवा, यामुळे रंग स्वच्छ आणि गोरा होईल. नंबर 50, जेवणानंतर लगेच फळे खाल्ल्याने फायदे होण्याऐवजी नुकसान होते. नंबर 51, मेहंदीमध्ये खोबरेल तेल घालून डोक्याला लावल्याने केस लांब आणि दाट होतात. नंबर 52, रक्ताची कमतरता असलेल्यांनी वांग्याचे अधिक सेवन करावे. नंबर 53, लिंबूचे झाड असलेल्या घरात डास कमी येतात. नंबर 54, घरात चांगले व्हेंटिलेशन असावे. दिवसा खिडक्या उघड्या ठेवा, जेणेकरून ताजी हवा आणि भरपूर प्रकाश मिळेल. आवश्यक असेल तेव्हाच AC वापरा आणि वेळोवेळी ते स्वच्छ ठेवा. नंबर 55, प्रत्येक गोष्टीत व्यत्यय आणणे किंवा इतरांमध्ये दोष शोधणे थांबवा. यामुळे तुमची चिडचिड वाढेल आणि लोक तुम्हाला नकारात्मक व्यक्ती समजतील. नंबर 56, सुट्टीच्या दिवशी दिवसभर आळशी राहू नका किंवा TV किंवा कॅम्प्युटरला चिटकून राहू नका. कुटुंबासोबत वेळ घालवा, कुठेतरी बाहेर जा, संभाषण करा आणि मुलांना वेळ द्या. तर मित्रांनो, हे काही होत्या टिप्स. हा टिप्स कशा वाटल्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.